शहीद तुकाराम ओंबळे यांच्या स्मारकासाठी 2 कोटींचा निधी मंजूर. शिवसेना उपजिल्हा प्रमुख संदीप पवार यांची माहिती.
नववी, दहावी, 11वी, 12वी, सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
मुंबईवर 26/11ला झालेल्या दहशतवादी हल्ल्यात आपल्या प्राणांची आहुती देऊन अजमल कसाबला जिवंत पकडणारे भारत मातेचे वीर सुपुत्र शहीद तुकाराम ओंबळे यांच्या स्मारकासाठी महाराष्ट्र शासनानं 2 कोटी रुपयांचा विशेष निधी मंजूर केल्याची माहिती शिवसेना उपजिल्हा प्रमुख संदीप पवार यांनी दिली. हा निधी विशेषतः महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानं मंजूर झाला असून सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांचंही या निर्णयासाठी मोलाचं योगदान लाभलंय. तुकाराम ओंबळे यांचं मूळ गाव जावळी तालुक्यातल्या केडाबे इथं हे स्मारक उभारण्यात येणार आहे. गेली 18 वर्ष रखडलेला हा प्रस्ताव अखेर मार्गी लागला असून लवकरच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत भूमिपूजन करण्यात येणार असल्याची माहिती शिवसेना उपनेते संदीप पवार यांनी दिली. गेल्या 18 वर्षांपासून ते शहीद तुकाराम ओंबळे यांच्या स्मारकासाठी प्रयत्नशील होते. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश आलं असून सरकारनं या स्मारकासाठी निधी मंजूर केलाय. या निधीच्या मंजुरीमुळे सातारा जिल्ह्यातल्या नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण असून सरकारच्या या निर्णयाचं सर्व स्तरातून स्वागत केलं जातंय. याबाबत संदीप पवार काय म्हणाले पाहूया.
शहीद तुकाराम ओंबळे यांच्या स्मारकासाठी 2 कोटी रुपयाचा महाराष्ट्र शासनाने निधी मंजूर केलेला आहे. मुंबईवर 26/11ला झालेल्या दहशतवादी हल्ल्यात आपल्या प्राणांची आहुती देऊन अजमल कसाबला जिवंत पकडणारे भारतमातेचे सुपुत्र शहीद तुकाराम ओंबळे यांच्या स्मारकासाठी महाराष्ट्र शासनाने 15 कोटी रुपयाच्या निधीला मंजुरी दिलेली आहे. त्यातील 2 कोटी रुपयाचा विशेष निधी त्वरित वितरण करण्याचे आदेश राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाने मंजूर झालेले आहेत. या कामी सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय शंभूराज देसाई यांचे या निर्णयासाठी मोलाचे योगदान लाभलेले आहे. तुकाराम ओंबळे यांचे मूळ गाव असलेले जावली तालुक्यातील केडांबे येथे स्मारक उभारण्यात येणारे आहे. गेली 18 वर्ष हा रखडलेला प्रस्ताव अखेर मार्गी लागला आहे. लवकरच सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सदरचे भूमिपूजन करण्यात येणार आहे. हे स्मारक हे नुसते स्मारक नसून देशातील प्रत्येक युवकाला, भावी पिढीला एक प्रेरणास्थान म्हणून राहणार आहे.